कॉन्स्पिरेटर जो असतो तो अत्यंत महत्त्वाची भूमिका त्याच्यामध्ये घेत असतो. अनुजा,
आपल्यासोबत Dhananjay Deshmukh जे Santosh Deshmukh यांचे बंधू आहेत ते आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपले प्रतिनिधी स्वानंद सुद्धा तिथे आहेत. आपण Dhananjay Deshmukh यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. Dhananjay देशमुखजी, एक तर स्वागत आहे तुमचं मुंबई तकवर आणि जी माहिती मिळाली त्याच्यानुसार की आजच एस आय टीचे जे प्रमुख आहेत बसवराज तेली ते तुमच्याशी भेटणार आहेत, बोलणार आहेत. तर काय माहिती मिळालेली आहे तुम्हाला या संदर्भामध्ये? ते तुम्हाला तपासासंदर्भात काही माहिती देणार आहेत का?
हो, त्यांना हा, माहिती देणार आहेत, पण आम्ही अजून गावीच आहोत, गावातच. अं, त्यांचा निरोप आला की आम्ही जाणार आहेत माहिती घेण्यासाठी.
तुम्हाला कधीपर्यंत बोलवलेलं आहे तिकडे भेटीसाठी?
मग संध्याकाळी भेटण्याची वेळ आहे, फक्त वेळ नाही सांगितलेली अजून.
अच्छा, आणि कोण कोण येणार आहे भेटायला आणि काय सांगण्यात आलंय तुम्हाला? कोणी हा निरोप दिला तुम्हाला?
पी आय साहेबांनी आता गाडी पाठवलेली मसाजोगला आणि त्यांनी निरोप दिला
अच्छा, हम्म हम्म
आणि आम्ही जात आहेत मग तिकडे.
अच्छा,
धनंजय, मला तुम्हाला एक प्रश्न असा विचारायचा आहे, साहिल जोशी बोलतोय. मला हा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की आत्ताच आम्ही बघितलं की अश्विनी देशमुख यांचं एक स्टेटमेंट आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की सांगली सारणीचे जे सरपंच होते त्यांच्याकडनं धनन Santosh Deshmukh यांना सांगण्यात आलेलं होतं की Walmik Karad यांचा निरोप आहे की या प्रकरणामध्ये पडू नको.
बोल. हम्म.
याचा अर्थ तुम्हाला या संदर्भामध्ये तुम्ही पोलिसांना सांगितलं आहे का की अशा पद्धतीचा निरोप देण्यात आलेला होता आणि हे सांगली सारणीचे सरपंच जे आहेत त्यांचा या सगळ्या गोष्टींशी काय संबंध आहे, याच्याबद्दल काय सांगू शकाल?
हो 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 सहा तारखेला पण त्यांना फोन आलेले होते आणि त्याच्यानंतर पण त्यांचे फोन झालेले होते. हे त्यांनी अ, कबूल केलेले आहे सीआयडीच्या तपासादरम्यान. हे आम्हाला सीआयडीने नाही सांगितलेलं, आम्हाला अशीच माहिती कळालेली आहे. आणि मग त्यांचं पुढं काय झालं हे आम्हाला काही सांगितलेलं गेलेलं नाही.
नाही, पण Walmik कराडकडनं त्या सरपंचामार्फत तुमच्याकडे अशा पद्धतीने निरोप का पोहोचवण्यात आला? म्हणजे त्या सरपंचाची याच्यामध्ये काय भूमिका आहे?
ते त्यांचे कार्यकर्ते आहेत ना, त्यांचे सरपंच आहेत ते.
संजय केदार हे Walmik Karad यांचे कार्यकर्ते आहेत असं म्हणणं आहे तुमचं?
हा, ते सगळे नंबर आहे त्यांच्याकडे, त्यांना कॉल येत आहेत त्यांचे. त्यांच्या त्या जे आता हे सगळे गुन्ह्यातले आरोपी आहेत ना, तर ह्यांचं पवनचक्कीवर भांडण झाल्यावर सगळ्यात पहिल्यांदा संजय केदार तिथं आले होते.
हम्म. अच्छा,
हम्म.
केदार यांचं सुद्धा तुम्हाला तुम्हाला तुमच्या तुम्हाला काही सांगणं होतं का? म्हणजे Walmik Karad यांच्या पलीकडे जाऊन सुद्धा केदार तुम्हाला काही सांगत होते?
भाऊ आणि त्याचं बोलणं झालं होतं. मग ते बोलणं काय झालं होतं ते वहिनीला त्यांनी सांगितलं होतं.
हम्म.
अच्छा, मग तुम्हाला असं वाटतंय का की ही सगळी माहिती एस आय टीकडे दिल्यानंतर सुद्धा Walmik कराडची या बाबतीमध्ये चौकशी का नाही होते, का नाही त्यांची कस्टडी घेतली जाते, असं तुमच्या मनात येत आहे का?
आता हा, आता ही माहिती एस आय टी ला कोणी द्यायला पाहिजे?
हम्म, हम्म,
सीआयडी ने. सीआयडी कडे तपास कुठून आला? पोलीस प्रशासनाकडून.
हम्म,
मग त्यांनी ती माहिती दिली का नाही दिली हेच आम्हाला माहित नाही ना अजून.
हम्म.
हम्म. मग आज जेव्हा एस I
म्हणून आता त्यांची वाट बघतोय आम्ही. हा बोला बोला.
नाही नाही मी असं विचारतोय, आज जेव्हा बसवराज तेली आणि सचिन पाटील तुम्हाला भेटणार आहेत की जे एस आय टीचे अधिकारी आहेत, त्यांना तुम्ही ही माहिती देऊन त्यांना सांगणार आहात का की तुम्ही वाल्मिक कराडची चौकशी या बाबतीत केली पाहिजे म्हणून?
आम्ही त्यांचं ऐकून घेणार आहेत, म्हणजे आमच्या पण लक्षात येईल की त्यांनी तपास काय केला. आम्ही आमचं काहीच सांगणार नाहीत आज, आम्ही त्यांचं ऐकून घेणार आहेत फक्त.
अच्छा, पण वाल्मिक कराडला वाचवलं जात आहे असं तुम्हाला वाटतंय हत्येच्या प्रकरणामध्ये?
हा, ते ते त्यांच्या जे आम्हाला इन्फॉर्मेशन देतील सगळ्या, जे इन्व्हेस्टिगेशन झालेले आहे त्यानंतर आपल्याला कळेल ना नेमकं काय होतंय ते.
अ, अश्विनी ताईंच्या जबाबामध्ये एक आणखीन उल्लेख आहे नऊ डिसेंबरचा, ज्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की माझ्या दिरांनी विष्णू चाटेला फोन लावला होता. तर काय घडलेलं होतं त्यावेळेला? विष्णू चाटेने तुम्हाला काय सांगितलं होतं?
Vishnu चाटेला मी पोलीस स्टेशन मधून माझ्या लक्षात आलं की कोणी नेलंय ह्याला, ह्याचे कुणाचे कार्यकर्ते, ते ऑफिसमध्ये दिवसभर बसायचे विष्णू चाटेच्या.
हम्म. हम्म.
म्हणून मी त्यांना फोन केला की माझ्या भावाचं अपहरण झालंय आणि माझ्या भावाचा शोध घेतायत आम्ही, तर तुम्ही मला काही सांगा त्याच्याविषयी. तर त्यांनी म्हणले, एक जवळपास दहा पंधरा मिनिटांनी फोन आला, पंधरा वीस मिनिटांनी, आणि सांगितलं की एक वीस मिनिटात सोडायला सांगतो. आणि मग त्याच्यानंतर मी त्यांच्यावर पण विश्वास ठेवला नसता, मी शोधलं असतं. पण महाजन साहेब पी आय त्यांनी पण तसाच निरोप दिला की तुमचे भाऊ एक वीस पंचवीस मिनिटात घरी येतील. आणि पी एस आय आनंद शिंदे साहेब त्यांनी पण तसाच निरोप दिला की तुमचे भाऊ दहा पंधरा मिनिटात आले की आम्हाला फोन करा घरी. पण हे हे चालत राहिलं आमचं जवळपास दोन अडीच तास सगळं.
पण पोलिसांनी त्यात ऍक्शन नाही घेतली?
एवढे फोन केले मी त्यांना. जवळपास पोलीस टोल नाक्यावर आले पी आय साहेब ते, पण त्यांनी जे लोकेशन ट्रेस केलं आरोपीचं ते आम्हाला जरी सांगितलं असतं तरी आम्हाला कमीत कमी त्या तिथपर्यंत पोहोचता आलं असतं.
नाही धनंजय, तुम्ही एक फार गंभीर आरोप लावताय. तुम्हाला विष्णू चाटेंनी सांगितलं की पुढच्या पंधरा वीस मिनिटांमध्ये त्यांना सोडायला सांगतो, नंबर एक. नंबर दोन, तिकडचे पी आय महाजन यांनी सुद्धा तुम्हाला सांगितलं की तुमचे भाऊ पंधरा वीस मिनिटात परत येतील.
हो हो हा.
याचा अर्थ असा की ते पोलीस पी आय महाजन जे आहेत त्यांचा Vishnu Chate आणि sudarshan ghule यांचा आपापसात संपर्क होता असं तुम्हाला वाटतं, की जेणेकरून पोलिसांनी पण तुम्हाला सांगितलं की पंधरा वीस मिनिटात सोडतील तुम्हाला म्हणून?
सुदर्शन सुदर्शन घुलेचा आणि त्यांचा कॉन्टॅक्ट होता का हे माहित नाही, पण विष्णू चाटेचा पी आय साहेबाचा होता हे कन्फर्म सांगतो मी.
नाही नाही पण ज्या वेळेला त्यांनी तुम्हाला सांगितलं विष्णू चाटेने की पुढच्या पंधरा वीस मिनिटात सोडतो वगैरे, तेव्हा सुद्धा पोलिसांनी तिकडे काही ऍक्शन नाही घेतली की ते लोकेशन ट्रेस करणं, तिथे जाणं, वाट पाहायला सांगितली तुम्हाला?
मी पोलीस स्टेशनला एफ आय आर साठी हा वाट पाहायला सांगितली. मग मग त्या दरम्यान छत्तीस त्याच्यातले कनेक्टेड कॉल आहेत पंधरा ते वीसच्या दरम्यान
हम्म.
बर का, आणि त्याच्यात कालावधी आहे दोन अडीच तासाचा. आणि ज्यावेळेस माझी सही घेतली एफ आय आर म्हणजे मिसिंग केसवर माझ्या फिर्यादीची, त्यावेळेस भावाचं सगळं म्हणजे हत्या वगैरे यांनी केली होती.
नाही, पण म्हणजे पी आय महाजन यांचं सुद्धा कुठे हात आहे ह्याच्यामध्ये असं वाटतं, कारण त्यांना सुद्धा ही माहिती मिळत होती पंधरा वीस मिनिटात सोडणार म्हणून. पोलीस अशा पद्धती पोलिसांचं स्वतःचं इन्व्हेस्टिगेशन होतं का विष्णू चाटेंनी सांगितलं त्याच्यावरती भरोसा ठेवून पी आय महाजन तुम्हाला सांगत होते?
तेच माहिती आम्ही घेतो आत्ता, की म्हणजे ह्यांना महाजन साहेबाला कोणी सांगितलं होतं हे?
पण याबद्दलची माहिती तुम्ही सीआयडीला दिली होती की पी आय महाजन यांनी सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की पंधरा वीस मिनिटांमध्ये Santosh Deshmukh यांना सोडलं जाईल म्हणून?
आम्ही आम्हाला आमचा तेच प्रश्न आहे साहेब, की आम्हाला ह्या इन्व्हेस्टिगेशन मध्ये कुठेही घेतलं नाही, आमच्या शिष्टमंडळाला पण आणि आम्हाला पण.
हम्म. हम्म.
आम्हाला त्यांच्या विचारात घेतलं तरच आम्ही ही माहिती शेअर करू शकू ना त्यांना.
हम्म.
आम्हाला त्याच्यात विचारातच नाही घेतलं तर आम्ही सांगण्याला काय अर्थ आहे तुम्हाला मीडियाला तरी?
हम्म.
ते पेपरवर थोडी येणार आहे आपण बोलणं झालेलं, तुम्ही फक्त प्रसार माध्यमातून देऊ शकता.
हम्म. हम्म. पण आश्चर्य मला ह्याचं वाटतंय की सीआयडीने इतके दिवस चौकशी केली, त्यावेळेस तुमच्या घरातल्या लोकांचं येऊन त्याच्याबद्दलचं स्टेटमेंट, कारण ओरिजिनल स्टेटमेंट ह्याच्यामध्ये शिवराज देशमुखांचं आहे, त्याच्यामध्ये धन तुमचा उल्लेख त्याच्यामध्ये केलेला आहे की Dhananjay deshmukh यांना घेऊन ज्यावेळेस आम्ही ती बॉडी घेण्यासाठी म्हणून गेलो तेव्हा धनंजय देशमुखांनी मला सांगितलं की Vishnu Chate, तुम्ही जे आता उल्लेख केला त्या गोष्टीचा, हे सगळं असताना सुद्धा सीआयडीने तुमचं आत्तापर्यंत एकदाही ऑफिशियल स्टेटमेंट घेतलेलं नाही असं तुमचं म्हणणं आहे ह्याच्यामध्ये?
हो. नाही, माझं म्हणणं असं आहे की मी पोलीस स्टेशन मध्येच होतो ना, ज्यावेळेस सरकारी हॉस्पिटलला आणलं त्यावेळेस मी पोलीस स्टेशन सोडलं, म्हणजे जिथं माझ्या भावाला आणलं हत्या करून पोलीस स्टेशनला, तिथं मी गेलो, मला कोणी कुठं घेऊन गेलं नाही.
हम्म. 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 हम्म.
हा, मी स्वतः मोटरसायकलवर तिथं पोहोचलेलो दवाखान्यात, अं, पोलीस स्टेशन मधून.
हम्म. हम्म.
हा कालावधी साधारण किती होता की सुरुवातीला तुम्ही जेव्हा Vishnu चाटेला फोन केलात आणि त्यांनी तुम्हाला सांगितलं की अमुक अमुक वेळेत सोडतो, काय पंधरा वीस मिनिटात सोडतो वगैरे, तेव्हापासून ते थेट तुम्हाला जेव्हा कळलं की आता हत्याच झालेली आहे थेट, हा कालावधी किती होता
कमीत कमी तीन तासाचा.
आणि त्या दरम्यान तुम्हाला पोलिसांकडनं काहीच प्रतिसाद मिळाला नाही?
नाही, हे प्रति हे असंच सांगत होते. मी पण त्यांना कॉल करत होतो रिटर्न आणि ते पण मला कॉल करत होते. ते म्हणत होते आले का, मी म्हणत होतो नाही. मी आईला फोन केला दरम्यान की दादा घरी आलेला आहे का, तर आई पण म्हणली नाही दादा आला घरी.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे असं संभाषण चालत होतं. पण ज्यावेळेस लास्टला कळलं मला त्यावेळेस मी शिंदे साहेबांना फोन केला, अं, तर ते म्हणले आम्ही हॉस्पिटलला येलो सरकारी हॉस्पिटलला, आणि अं, मला काही या वगैरे म्हणले नाही, पण आम्ही पाठवले ना की मी सगळे जे अं, गावकरी होते त्यांना म्हणलं जा दादाला किती लागले बघा आणि आपल्याला त्यांना हॉस्पिटलला न्यावं लागेल कुठं लागलेलं असेल तर.
हम्म.
तर मला डायरेक्ट तिथं बोलून घेतलं आणि मला समजलं माहिती की आपल्या भावाची यांनी हत्या केलेली.
मला याच्यामध्ये अजून एक गंभीर गोष्ट ही आढळते, मगाचपासून मी त्या पी आय महाजन यांच्याबद्दल तुम्हाला सतत विचारतोय की ही गोष्ट आत्तापर्यंत कळलेली नाही, तुम्ही विचारलं नाही एस सी आय डी किंवा एस आय डीच्या लोकांना की पी आय महाजनना ही माहिती कुठून मिळाली की पंधरा वीस मिनिटात सोडलं जाईल? त्याबद्दल काही चौकशी त्यांनी केली होती का थेट Vishnu Chate यांना, Vishnu चाटेला विचारून त्यांनी सांगून टाकलं तुम्हाला की नाही पंधरा वीस मिनिटात तुमचा भाऊ परत येईल म्हणून? आणि
ते त्यांनी कॉल कोणाला केला तर त्यांनी कॉल कोणाला केला हे मला नाही सांगता येणार.
हा
म्हणजे sudarshan ghuleला केला, एखाद्या आरोपीला केला का, म्हणजे अपहरण केलं तर त्यांना केला, म्हणजे कोणाला कॉल करून मला त्यांनी सांगितलं हे मला नाही सांगता येणार.
हम्म. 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 पण त्यांची चौकशी झाली पाहिजे, त्यांची ही चौकशी झाली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आणि मी विचारलं पण नाही. नाही, विचारावं तर लागेल ना साहेब की बाबा कोणी कॉल केला होता, तुम्हाला कोणी सांगितलं होतं,
हम्म.
विचारणं काम आहे ना.
आत्ता आपण याच्यामध्ये जे म्हणतोय की या सगळ्यामध्ये वाल्मिक कराडचं सुद्धा नाव हत्येच्या प्रकरणामध्ये यायला हवं, पण जी एफ आय आर आहे त्याच्यामध्ये वाल्मिक कराडचं नाव पाहायला मिळत नाहीये. त्याच्यामध्ये असं लिहिण्यात आलेलं आहे की अपहरणाचा व खुनाचा कट हा Vishnu Chate आणि इतर अनोळखी आरोपींनी केलेला आहे म्हणून, तर याच्यामध्ये वाल्मिक कराडचं नाव नाही. तर नेमकं तुमचा काय म्हणणं आहे की हत्येच्या मागे खरा कट जो आहे तो कोणी रचलेला आहे?
तेच माहिती आम्हाला घ्यायची आहे. आम्ही सीडीआर काढायला सांगितले होते सगळे, ह्यांनी काय काय तपास केलाय तेच आम्हाला माहित नाही.
हम्म
आमचं असं म्हणणं आहे पहिल्या दिवसापासून की आरोपी किती जरी असले तरी त्यांना सोडू नका, त्यांना फाशी द्या आणि कोणालाही कोणीही सुटता कामा नये.
हम्म ठीक आहे, तुम्ही आता भेटणार आहात एस आय टी प्रमुखांना. आम्ही अपेक्षा ठेवतो की त्याच्यानंतर सुद्धा तुम्ही आम्हाला या सगळ्या संदर्भात पुन्हा एकदा जोडले जाल Mumbai Tak सोबत आणि सविस्तर माहिती द्याल. पण तुर्तास ही माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद देशमुखजी. तर Dhananjay Deshmukh यांनी फार गंभीर स्वरूपाची माहिती दिलेली आहे.
अनुजा, ह्याच्यात रिव्हिलेशन सगळ्यात मला मला शॉकिंग हे वाटतं ह्याच्यामध्ये की ते सांगतायत की तिकडच्या पोलीस पोलिसांकडे ज्यावेळेस त्यांनी जाऊन कंप्लेंट केली की माझ्या भावाचं अपहरण करण्यात आलेलं आहे, अशा पद्धतीने आमची गाडी टोल नाक्याजवळ थांबवण्यात आली दुपारी तीन वाजता, म्हणजे असं नाही की रात्री झालेली ही घटना आहे, ढळढळीत दुपारी तीन वाजता माझ्या भावाला अशा पद्धतीने जबरदस्ती घेऊन जाण्यात आलेलं आहे. आणि त्यांना हेही कळलेलं होतं की कोण कोण लोक घेऊन गेलेत. त्यांनी आत्ताच सांगितलं आपल्याला की sudarshan ghule वगैरे त्या विष्णू चाटेच्या ऑफिसच्या इकडे पडलेले असायचे, म्हणून त्यांनी विष्णू चाटेला फोन केला. विष्णू चाटेंनी पंधरा वीस मिनिटात फोन करतो म्हणून सांगितलं आणि सांगितल्यानंतर की त्यांना मी सोडायला सांगतो पुढच्या पंधरा वीस मिनिटामध्ये. आणि त्याच्यानंतर पी आय महाजन तिकडच्या पोलीस ठाण्याचे, त्यांनी सुद्धा फोन करून सांगितलं की पंधरा वीस मिनिटात तुमचा भाऊ परत येईल म्हणून. याचा अर्थ असा की पी आय महाजनना पण कुठेतरी माहिती होती का की कोण नक्की धनंजय देश Santosh देशमुखला घेऊन गेलेला आहे? आणि जर त्यांना माहिती होती आणि त्यांनी सुद्धा जर ही गोष्ट सांगितली होती आणि ही गोष्ट जर Dhananjay Deshmukh सांगतायत, कारण पी आय महाजन यांच्याशी थेट धनंजय देशमुखच बोललेले आहेत, तर हे प्रकरण अजूनही गंभीर आहे. आत्तापर्यंत आपण म्हणत होतो की तिकडची पोलीस यंत्रणा ही कुठल्या ना कुठल्या पद्धतीने त्यांच्याशी जोडली गेलेली आहे आणि म्हणून ती कॉम्प्रोमाइज्ड आहे का, आपण हा प्रश्न उपस्थित करतोय. याच्यामध्ये हे कॉम्प्रोमाइज ही गोष्ट स्पष्टपणे दिसतीये कुठेतरी. जर तिकडचे पोलीस इन्स्पेक्टरच फोन करून सांगतायत की हो तुमचा भाऊ पंधरा वीस मिनिटं, ही माहिती कुठून मिळालेली होती? आणि जर तोपर्यंत त्यांना तेच संशय आहे की संतोष देशमुखची तोपर्यंत हत्या झालेली होती, जर ही घटना घडलेली होती तर पोलिसांना ही गोष्ट कशी नाही कळली? त्यांना जर हे माहिती होतं की कोणी ते अपहरण केलेलं आहे आणि जर ते तिकडचे नोन लोक होते, तिकडच्या मस्साजोगच्या सरपंचाच्या भावालाही माहिती होतं की जे पळवून नेणारे लोक होते, अपहरण करणारे लोक होते, ते कोणाचे लोक आहेत, हे जर पब्लिक नॉलेज होतं तर हे पोलिसांना माहीत नव्हतं असं कसं काय आपण म्हणू शकतो? त्याच्यानंतर त्याच विष्णू चाटेच्या ऑफिसवरती पोलिसांनी रेड केली का? तिकडे जाऊन चौकशी करण्याचा प्रयत्न केला का? नक्की काय केलेलं आहे याची ही चौकशी. आणि एक लक्षात घेतलं पाहिजे अनुजा, मकोका लागलेला आहे या प्रकरणाला. मकोकामध्ये आरोपीला मदत करणाऱ्या माणसावरती सुद्धा मकोका लागू शकतो. एखादं प्रकरण तुम्ही दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या प्रकरणामध्ये तुमचा अर्थार्थी कुठूनही कुठल्याही पद्धतीने संबंध लागलेला असेल तरी त्या माणसाला सुद्धा मकोकाच्या अंतर्गतच अटक केली जाते. हे अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप हे आत्ताच्या परिस्थितीमध्ये Dhananjay Deshmukh यांनी लावलेले आपल्याला बघायला मिळतात. अनुजा.